तुम्ही कधी ग्रॅटिट्यूड केलेला आहे का? तर ग्रॅटिट्यूड म्हणजे काय? तर कृतज्ञता. कृतज्ञता व्यक्त केली आहे का? अगदी डे टू डे लाईफमध्ये आपण आपल्याला कोणी मदत केली, साधी छोटीशी मदत का असे ना, आपण लगेच आपल्या तोंडातून thank you हा शब्द सहज बाहेर पडतो आणि अगदी रोजच्या रुटीनमध्ये हा झालेला आहे. पण हेच thank you आपण कधी युनिवर्स, ब्रह्मांड, एक शक्ती आपल्या बाजूला आहे, आपण त्या शक्तीला काहीही नाव देऊ शकतो. जी शक्ती आपण आता आम्ही स्वामी समर्थांचं करतो, कोण साईबाबांचं करते किंवा कोण इतर कुठलीही शक्ती, कोण बुद्धांचं करत असेल, कोण कुठलीही शक्ती, ही जी शक्ती आहे तीच युनिवर्स आहे, अजून काही नाही. पण या युनिवर्सला आपण कधी thank you बोललो आहे का? कृतज्ञता व्यक्त केली आहे का? आपल्याला इतकं सुंदर शरीर दिलेलं आहे, आपण कसंही असू दे, जाड असू दे, पातळ असू दे, बारीक, आपली केस लांब असू दे, कसंही आपण असू दे, आपण आपल्या शरीरावरती हात फिरून रोज सकाळी उठून तुम्हाला हे काम करायचं आहे, शरीरावरती हात फिरून की thank you universe, तुम्ही मला एवढं सुंदर शरीर दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या लाईफमध्ये जर मी तुम्हाला म्हणाली, रोज सकाळी उठून फक्त मनामध्ये विचार करायचा आहे, युनिवर्सला thank you बोलायचं आहे, युनिवर्सला सॉरीसुद्धा बोलायचं आहे, कारण आपल्या नकळत आपल्याकडनं अशा बऱ्याच गोष्टी घडतात ज्याची माफी आपण युनिवर्सकडनं मागितलीच पाहिजे. त्याच्यासाठी I am sorry universe हे सुद्धा बोलायचं आहे, thank you universe हे सुद्धा बोलायचं आहे आणि I love you universe. आता आपल्या या ब्रह्मांडावरती कळत नकळत एक प्रेम आहे आपल्याला. आपण रोजची लाईफ आहे आपली, रोजची धगधगीची लाईफ आहे, सगळ्यांना कामाचं पडलेलं आहे, सगळ्या गोष्टी आहेत, बट हे जे ब्रह्मांड आहे एवढं सुंदर, त्याच्याबद्दल त्याला त्याच्याबद्दलचं प्रेम हे सुद्धा आपल्याला युनिवर्सकडे व्यक्त करायचं आहे. समजून घ्या बघा, युनिवर्सला पॉझिटिव्ह निगेटिव्ह काहीही समजत नाही. युनिवर्स म्हणतो की तू माग, मी देणार, तुला जे हवं ते तू माग, पण तुम्हाला जे मागण्याचं तुमचं जे अफर्मेशन म्हणू आपण त्याला, आपण जे मागतो युनिवर्सकडे ते अगदी मनापासून अगदी खोल असलं पाहिजे. असंही नाही आहे की नुसतं तुम्ही पलंगावर बसणार आणि सांगणार की मला हे हवं आहे ते प्रकट होईल, ते हवं आहे ते प्रकट होईल, असं नाही. सगळ्या गोष्टींना प्रयत्न लागतात, स्ट्रगल लागतो. प्रत्येकाच्या लाईफमध्ये स्ट्रगल हा असतोच. नुसतंच स्वतःहून जे करण्याची जी मजा असते, आपण स्वतःहून कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणा, बिझनेस असू दे, कुठल्या गोष्टीमध्ये, नुसतंच बसून मिळतंय, आपलं चाललंय रुटीन, याला आयुष्य म्हणतात का? म्हणजे अगदीच आपण बसलोय, आपल्याकडे पैसे नुसतेच आपल्या मेहनतीचे नसून असेच येत आहेत आणि त्याच्यावर आपलं चाललंय, याला लाईफ म्हणत नाही, अजिबात म्हणत नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा स्ट्रगल कराल एखादी गोष्ट बांधासाठी किंवा एखादी गोष्ट घडवण्यासाठी, जे तुमचं आता आपण लहान बाळालाच अगदी पोटात असल्यापासून घडवतो, घडवत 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 त्याला खूप मोठं शिक्षण म्हणा, त्याचं जे काय त्याच्यावर संस्कार असतील ते सगळं करून जेव्हा तो यंग होतो, त्याचं काहीतरी स्वतःचं तो सुरू करतो किंवा कुठल्याही बाबतीत तो यशस्वी होतो, सक्सेस होतो, तेव्हा आपल्याला एक समाधान मिळतं. ते समाधान कसलं असतं? आपण केलेल्या प्रयत्नांचं. त्याच्यामुळे लक्षात घ्या, तुमचे प्रयत्न हे खूप महत्त्वाचे आहेत. Universe नेहमी सांगतं, तुम्ही प्रयत्न करा, माझ्याकडे हवं ते माग, मी तुला योग्य वेळ आली का ते नक्कीच देणार, आणि 100% असं होतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आधी thank you universe, I am sorry universe आणि I love you universe बोलायला अजिबात विसरू नका. त्यानंतर तुमचे अफर्मेशन जे काय असतील, म्हणजे तुम्हाला वर्तमान चालू काळामध्ये तुम्हाला बोलायचे आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल की मी माझं शरीर खूप निरोगी आणि सुंदर आहे, होईल झालं असं नाही आहे. मी महिन्याला 2 लाख 3 लाख जे काय तुमचं आहे कमवत आहे आत्ताच्या स्थितीला कमवत, भले तुम्ही नसेल कमवत, मी माझ्या स्वतःच्या 2 BHK 3 BHK फ्लॅटमध्ये राहत आहे आत्ता. जे काय तुमची इच्छा असेल ती आत्ताच्या चालू काळामध्ये तुम्हाला बोलायची आहे. रोज फक्त एवढंच करायचं आहे. किती वेळ लागतो नुसतं मनातल्या मनामध्ये जस्ट तुम्ही या गोष्टी फक्त बोलायच्या आहेत. त्याने एक ब्रह्मांडाला ना प्रत्येक गोष्टीला ना काही ना तरी काहीतरी द्यावं लागतं. ज्यांना घाई आहे ना आयुष्यामध्ये, फार सगळ्याची घाई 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 आहे ना, ते हे करूच शकत नाही. आणि त्याच्यासाठी याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात ॲक्च्युली. त्यांच्यासाठी हे लॉ ऑफ अट्रॅक्शन नाहीच आहे ॲक्च्युली. शांत, याच्यासाठी तुम्हाला एक किती वेळ लागतो, 5 मिनटंसुद्धा लागत नाही आहे. थोडासा वेळ स्वतःसाठी काढा आणि एक मेडिटेशन म्हणा तुम्ही याला, किंवा एक शांत स्वतःशी सुसंवाद बोला. हे करा, एकदा करून बघा. तुम्हाला जे निगेटिव्ह, आता बऱ्याच लोकांचं अशा येतील की निगेटिव्ह थॉट्स येत आहेत डोक्यामध्ये कंटिन्यू, तर निगेटिव्ह थॉट्ससाठी सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत जे वापरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये निगेटिव्ह थॉट, आता कोणाच्या लाईफमध्ये निगेटिव्ह थॉट येत नाही, सगळ्यांच्या लाईफमध्ये येतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये चढ उतार येतं, यशस्वी कोण यशस्वी होता होता काहीतरी रुकावट येते, बऱ्याच गोष्टी होतात. म्हणून तुम्ही लगेच डाऊनला गेलात तर डाऊनला जातात माणसं, बट त्याच वेनी तुम्हाला उठायचं आहे, उभं राहायचं आणि पुन्हा सुरुवात करायचं आहे. Universe तुमचं काम 24 तास बघत असतं. त्यामुळे लक्षात घ्या, युनिवर्सला कृतज्ञता नेहमी व्यक्त करा, तुम्हाला रिटर्न्समध्ये नक्की मिळणार आहे. आणि जर निगेटिव्ह थॉट्स कसे बाहेर तुमच्या डोक्यातून जे निगेटिव्ह थॉट आहेत त्यामुळे तुम्ही कुठेतरी एक पाऊल मागे राहता. तर हे एक पाऊल मागे न राहता तुम्हाला पुढे जायचं असेल तर पहिले म्हणजे स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःशी चांगला सुसंवाद साधा. दुसरं म्हणजे चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, जे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आहे किंवा जे सक्सेसबद्दल त्यांचं नेहमी लक्षात घ्या, जे लोक नेहमी नको त्या गोष्टींवरती ज्यांची चर्चा असते, म्हणजे अगदीच काही अर्थ नसलेल्या गोष्टी असतात बऱ्याच आपल्या आजूबाजूला, त्या लोकांसोबत राहून आपलं मेंटल खराब करू नका. हां, जी लोकं बिझनेसबद्दल बोलत आहेत, काहीतरी पुढे जाण्यासाठी काहीतरी त्यांचं आहे त्यांचं तसं ॲटिट्यूड, अशा लोकांच्या नेहमी संपर्कात राहा चांगल्या पद्धतीने. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर छान चांगली तुमची लाईफ सुधारायची असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कृतज्ञता व्यक्त करायचं आहे. नेहमी शांत, जर तुम्ही इगोइस्टिक राहिलात कोणाच्याही बाबतीत, आता रात्रीसुद्धा झोपताना दिवसभरात काय झालेलं आहे, मी काय केलेलं आहे, कोणाचा माझ्यामुळे फायदा झालेला आहे का, तर त्याच्यासाठी तुम्ही एक हे सगळं घडवणारा युनिवर्स आहे. सगळं जे तुमच्या लाईफमध्ये वर खाली ज्या गोष्टी होतात त्या युनिवर्समुळे घडत आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, कधीही शांत पद्धतीने रात्री पण झोपताना तुम्ही दिवसभरात काय काय केलेलं आहे, तुमचं उद्याचं जे काही आहे, झोपताना संध्याकाळी दुपारी हा विचार करायचा नाही आहे का उद्या मी काय करणार आहे, रात्री झोपताना. कारण जगायचं लाईफ हे आत्तामध्ये आहे. जे काल होऊन गेलं ते गेलं, संपला, मेला तो दिवस, आणि जो पुढचा येणार आहे त्याने अजून जन्मच घेतला नाही आहे. त्यामुळे जी लाईफ आहे ना ॲक्च्युअलमध्ये, जी एन्जॉय करायचे, जे तुम्हाला काहीतरी अचीव करायचे, गोल असतील तुमचे काहीतरी, जे काही करायचे ते आजच्या दिवसाला. जर तुम्ही आजचं काम उद्यावर टाकलं तर काही उपयोगच नाही. वेळेला महत्त्व द्या, नक्कीच वेळ तुमच्यासाठी धावून येणार, पण आधी वेळेला महत्त्व द्या. त्यामुळे एकदम शांत पद्धतीने रात्री झोपताना जेव्हा तुम्ही झोपणार आहात, दिवसभरात काय काय घडलं, मी काय केलं, कसं काय, उद्या काय करायचं हे रात्री आणि सकाळी उठल्यानंतर छान अफर्मेशन करायचे आहेत. तुमच्या लाईफबद्दल ऑलवेज पॉझिटिव्ह बोलायचे, स्वतःबद्दल पॉझिटिव्ह थिंग्स ठेवायचे आहेत. आणि बघा तुम्ही हे एक मी म्हणेल 21 दिवस करून बघा फक्त. 21ही नसेल तर तुम्ही एक 10 दिवस तर नक्कीच हे करा, तुम्हाला हॅबिट बनेल. हॅबिट बनायला पण थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे 10 दिवस फक्त ह्या गोष्टी करा. तुमची लाईफ चेंज नाही झाली तर तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, तुम्हाला नक्कीच याचा फरक पडेल. सो नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की आजपासून कोण या गोष्टी स्टार्ट करणार आहेत. ज्यांनी अजूनपर्यंत ज्यांना माहिती आहेत वेल अँड गुड, ज्यांना माहिती नाही आहे आजपासून या नक्कीच या गोष्टी स्टार्ट करा, तुमची लाईफ हळूहळू चेंज व्हायला नक्कीच लागेल. सो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कोण कोण आजपासून स्टार्ट करणार आहे.